Hello everyone, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? तर आज मी बनवत आहे इकडे उकडीचे मोदक, कारण आज बसणार आहेत गणपती आणि Radheya आणि सगळे गेले आहेत गणपती आणण्यासाठी. तर तोपर्यंत इकडे मला रेडी करायचा आहे प्रसाद आणि मग ते आल्यानंतर आम्हाला त्याची पूजा वगैरे करून आम्हाला गणपती बसवायचा आहे. पण डेकोरेशन आमचं अजूनही झालेलं नाहीये, कारण की रात्री त्यांना ताप आला आल्यामुळे आम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो आणि मग आमचं डेकोरेशन तिथेच थांबलं. आणि मग त्याच्या पुढे आज आम्हाला गणपतीचं डेकोरेशन राहिलेलं पूर्ण करून गणपती बसवायचा आहे. तर चला बघूयात कसं होतं डेकोरेशन आणि कसं होतं राहिलेलं काम. तर मोदकासाठी मी इकडे गूळ बारीक करत होते आणि नारळ, ओले नारळ मी बारीक करून घेतलेले आधीच. आणि मग त्याच्यामध्ये जे जे गोष्टी जाणार होत्या त्या गोष्टी मी सगळ्या बारीक करून घेतल्या, जसं की ड्रायफ्रुट्स आणि जायफळ, वेलची वगैरे सगळं बारीक करून घेतलं. आणि त्याच्यासाठी मला लागत होते मोदकाच्या खाली ठेवण्यासाठी मला लागत होते हळकुंड जे असतं आपलं, त्याची पानं लागणार होती. मग ती पानं आणली होती शेतातून जाऊन. तर मग सगळी प्रोसेस आम्ही चालू केली होती मोदक करण्याची. आणि इकडे पूनम पण माझी हेल्प करत होती. दूध तापायला ठेवलं होतं, ते Radheyaचं आणि Ridhaचं दूध आहे, जे की त्यांना गिरगाईचं दूध असतं. आणि मग मी इकडे सगळं परतून घेतलं, खोबरं गूळ वगैरे सगळं परतून घेतलं. आणि जे ड्रायफ्रुट्स होते ते तुपातून, ते पण तुपात परतले आणि मग ते थंड व्हायला ठेवलं सगळं. आणि नेहमीप्रमाणे इकडे दूध ओतू गेलेलं आहे आणि आम्ही कामाच्या गडबडीत गॅस मोठा केलेला आणि विसरून गेलो आणि दूध ओतू गेलं. आणि मग पटकन ते पुसून क्लीन वगैरे केलं आणि मग मोदकाच्या पीठ जे होतं ते रेडी करायला घेतलं. मग इकडे एका पातेलं घेतलं, एका पातेल्यामध्ये एक तूप टाकलं, तूप टाकून त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं. जर दोन वाटी आपण जर पीठ घेणार असेल तर दोन वाटी दूध घ्यायचंय आणि थोडंसं वरती पाणी टाकायचं आहे अर्धी वाटी. आणि ते उकळ उकळ उकळी आली त्याला की त्याच्यामध्ये ते पीठ टाकून पटकन फेटून घेऊन त्याच्यावर पाच मिनिटं झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करून ठेवायचा आहे. मग ते पाच मिनिटं झाकण ठेवून काढलं की त्याला चांगलं मळून घ्यायचंय ते झाकण काढून, मग त्याला थंड होईपर्यंत. आणि थंड झालं की त्याचे मोदक करायला घ्यायचे आहेत. आणि इकडे अशा प्रकारे हा मोदक रेडी झालेला आहे इथे. आणि असेच मी बाकीचे राहिलेले मोदक पण कंप्लीट करते.
मग इकडे राहिलेलं डेकोरेशन पूर्ण करत होते आणि रिधा, Radheya त्यांना हेल्प करत होते. आणि मग रिधाला पण कपडे चेंज करायचे होते आणि तिला असा ड्रेस घातला होता. आणि इकडे हे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. तर असं होतं गणपतीचं डेकोरेशन, जे की खूप घाई गडबडीत झालं होतं, पण खूप छान झालं होतं.